नमस्कार मित्रांनो, आज आपण तिसरा पाठ बघूया, मराठे सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. या पाठाच्या नावावरूनच आपल्याला कळत आहे की या पाठामध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे, मराठे सरदारांबद्दल माहिती बघायला मिळणार आहे. मराठे सरदारांमध्ये सुद्धा भोसल्यांचे कर्तबगार घराणे बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. धामधुमीचा काळ. संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. तो काळच मोठा धामधुमीचा होता. विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत. लढाईसाठी त्यांना फौज लागे, या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत. बघा, विजापूरचा सुलतान कोण होता? आदिलशहा होता. अहमदनगरचा सुलतान कोण होता? निजामशहा होता. हे एक लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. आणखी महाराष्ट्रामध्ये कोणामध्ये नेहमी लढाया होत, तर विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत. हे एक लक्षात राहू द्या, यावर आपल्याला प्रश्न विचारला गेले आहे म्हणून महत्वाचा आहे. समोर बघूया. शूर मराठे सरदार. मराठे काटक व शूर होते, तसेच ते धाडशी होते, स्वामीनिष्ठ होते. लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवत त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला, कमरेला तलवार असे हे धाडशी मराठा जवान घोड्यावर मान घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत. मराठे सरदार फौजबंद असत. कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी, त्याला सरदारकी देई, कधी कधी जहागिरीही देई. जहागिरी मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे मराठे सरदार होते. त्या सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे प्रमुख होते. हे लक्षात राहू द्या. जाधव कुठचे होते? सिंदखेडचे, निंबाळकर फलटणचे, घोरपडे मुधोळचे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले. यावर आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकते म्हणून लक्षात राहू द्या. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज, हे सुद्धा लक्षात राहू द्या. सिंदखेडचे जाधव हे कोणाचे वंशज होते? देवगिरीच्या यादवांचे. जिजाई सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी होती, हे सुद्धा लक्षात घ्या. जिजाई कोणाची मुलगी होती? जिजाई सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी होती. शौर्याची परंपरा. हे सारे सरदार शूरवीर होते, पण आपापसात त्यांचे हाडवेर असे. स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती. त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत. पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली. त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले. मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. घृणेश्वरांच्या मंदिरासंदर्भात बघूया. सुमारे 400 वर्षापूर्वीची गोष्ट. वेरूळच्या लेण्याजवळील घृणेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते. त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता. एवढे महान दैवत, पण कोण अवकळा आली होती त्या मंदिरावर. त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे. येणारे जाणारेही हळहळत उसाने सोडत, पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो?
त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे. शिवाच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे. हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे. एक दिवस त्याने गडी माणसे आणली, मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या, मंदिराची सारी व्यवस्था लावली, घृणेश्वराचा जीर्णोद्धार केला, मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले, घृणेश्वराचे गेलेले वैभव परतले. हे कोणी केले? कोण होते ते शिवभक्त? ते होते मालोजीराजे भोसले. अतिशय महत्वाचं आहे, लक्षातच राहू द्या. घृणेश्वराचा जीर्णोद्धार कोणी केला? मालोजीराजे भोसले यांनी. लक्षातच राहू द्या. समोर बघूया वेरूळचे भोसले यांच्याबद्दल माहिती बघूया. वेरूळगावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभक्त होते. विठोजीराजे त्यांचा धाकटा भाऊ. वेरूळच्या बाबाजीराजे भोसलेंची ही मुले. वेरूळगावची पाटीलकी बाबाजीराजे भोसलेंकडे होती. मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते, तसेच ते शूर होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. तो काळ फार धामधुमीचा होता. निजामशाहीवर उत्तरेचे मुघल बादशहाने स्वारी केली होती. बघा, निजामशाहीवर कोणी स्वारी केली होती? उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती. आणि मालोजीराजे भोसले हे कोण होते? हे वेरूळगावचे पाटील होते. हे सुद्धा एक लक्षात राहू द्या. समोर बघूया. त्यावेळी दौलताबाद ही निजामशाहीची राजधानी होती. तेथे मलिक अंबर नावाचा त्याचा वजीर होता. तो मोठा कर्तबगार व हुशार होता. त्याने दौलताबाद जवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली. त्याने निजामशहाजवळ त्याच्या कर्तबगारीची वखानणी केली. निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे परगण्याची जहागिरी दिली. बघा, निजामशाहीची राजधानी कोणती होती? दौलताबाद. भोसल्यांच्या घरी वैभव आले. उमाबाई ही मालोजीराजांची पत्नी. ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. या उभयतांना दोन मुलगे झाले. एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी. शहाजी 5 वर्षाचा असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले. बघा, शहाजी कोणाचा मुलगा होता? उमाबाई आणि मालोजीराजा यांचे ते मुलगा होता, हे लक्षात राहू द्या. आणि उमाबाई कोणत्या घराण्यातील होते? फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होते. समोर बघूया. विठोजीराजे कोण होते? मालोजीरावांचे भाऊ होते. विठोजीराजांनी आपल्या पुतण्यांचा, पुतणे म्हणजे कोण? मालोजीराजांची मुलं, त्यांचे नाव काय होते? शहाजी आणि दुसऱ्याचा शरीफजी. विठोजीराजांनी आपल्या पुतण्याचा आणि जहागिरीचा सांभाळ केला. पुढे त्यांनी शहाजीसाठी लखुजीराव जाधवांच्या मुलीची मागणी घातली. जाधवांची लेक जिजाई मोठी सुलक्षणी होती. जिजाईसाठी विठोजीराजांनी घातलेली मागणी लखुजीरावांनी स्वीकारली. लखुजीराव म्हणजे निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी सरदार होते. ते मोठा फौजफाटा बाळगून होते. निजामशाहीच्या दरबारातही त्यांची मोठी प्रतिष्ठा होती. त्यांनी शहाजीराजे आणि जिजाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला. जिजाई भोसले कुटुंबाची लक्ष्मी झाली.
शहाजीराजांबद्दल माहिती बघूया. निजामशहाने मालोजीराजांची जहागिरी शहाजीराजांना दिली. शहाजीराजे पराक्रमी होते. निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता. उत्तरेच्या मुघल बादशहाने निजामशाही जिंकण्याचा बेत केला. विजापूरचा आदिलशहाही त्याला मिळाला. तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला. अहमदनगरजवळ भातवाडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली. या लढाईत शरीफजी मारले गेले. पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे शूरसेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला. दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद मलिक अंबरला त्यांच्याबद्दल असूया वाटू लागली. त्यातून उभयतात वितुष्ट निर्माण होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला. पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या. वजीर मलिक अंबर मृत्यू पावला. त्याचा पुत्र फतेखान हा मोठा कारस्थानी होता. तो आता निजामशाहीचा वजीर झाला. त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कडा लागली. मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला. त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशाहीच्या आईने शहाजीकडे परत येण्यासाठी साकडे घातले. तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. बघा, शहाजीराजेंनी निजामशाही का सोडली होती? कारण शहाजीराजेंची प्रतिष्ठा दरबारात इतकी वाढली होती की खुद मलिक अंबरला त्यांच्याबद्दल असूया वाटू लागली. त्यातून उभयतात वितुष्ट निर्माण झाले होते. त्यामुळे शहाजीराजांनी निजामशाही सोडली. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? सरलष्कर हा किताब दिला. हे लक्षात राहू द्या. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले होते? कारण वजीर मलिक अंबर यांचा मृत्यू झाला होता. त्यांचा पुत्र फतेखान हा आता निजामशाहीचा वजीर झाला होता. तो मोठा कारस्थानी होता. त्यामुळे त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कडा लागली. मुघलाच्या स्वारीचा धोका निर्माण झाला. त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशाहीच्या आईने शहाजीकडे परत येण्यासाठी साकडे घातले. त्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले होते. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे रिकामी जागा घराणे मोठे पराक्रमी निघाले. काय येईल? भोसले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. दुसरा प्रश्न, बाबाजीराजे भोसलेंना मालोजी व रिकामी जागा ही दोन मुले होती. कोण? विठोजी. बाबाजीराजे भोसलेंना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. तिसरा प्रश्न, निजामशहाचा रिकामी जागा हा कर्तबगार वजीर होता. कोण? मलिक अंबर. निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. हे एक लक्षात राहू द्या. समोर बघूया. दुसरा प्रश्न बघूया. जोड्या लावा. सिंदखेडचे कोण होते? जाधव. फलटणचे निंबाळकर, जावडीचे मोरे आणि मुधोळचे घोरपडे. हे लक्षात राहू द्या, आपल्याला यावर प्रश्न पडू शकते. समोरचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न बघूया. घृणेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या, अतिशय महत्त्वाचा आहे आणि यावर आपल्याला प्रश्न येऊ शकते. दुसरा प्रश्न, निजामशहाने मालोजीराजांना कोणत्या परगण्याची जहागिरी दिली? पुणे आणि सुपे या परगण्याची जहागिरी दिली. तिसरा प्रश्न, निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? शहाजीराजे आणि वजीर मलिक अंबर.
चौथा प्रश्न, आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? सरलष्कर हा किताब दिला, बघितलं होतं आपण. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? याचं उत्तर आपण आत्ताच बघितलं. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.